नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब गुंजाळ. हा आपला ड्रॅगनचा प्लॉट आहे. आपण दरवेळेस त्याचे व्हिडिओ पाहत असतो आणि अजूनसुद्धा याच्यावरती कळे निघण्याचं प्रमाण चालू आहे. आता हे नवीन फुलं उमलायला चालू झालेले आहेत. काही फळं अशा अवस्थेमध्ये आहेत आणि अशा वेळेस मात्र त्याची काळजी घेणं पण गरजेचं असतं. आणि काही फांद्या तर अगदी जमिनीला टेकत चाललेल्या आहेत आणि त्यात जर आपण हार्वेस्टिंग करत असताना काही चुकून फळं राहिली तर ती अशा पद्धतीने खराब होऊन जात असतात. म्हणून हार्वेस्टिंग करत असताना सगळी फळं तोडणं फार गरजेचं असतं. एक जरी फळ राहिलं तरी ते आपलं नुकसानच आहे. आज हे कमीत कमी आजच्या बाजार भावाप्रमाणे 40 ते 50 रुपयाचं फळ आहे आणि असे जर फळं राहत राहिले तर निश्चितपणे नुकसान होत असतं. अशा वेळेस मात्र ज्यावेळेस आपण लेबरकडून जो माल तोडून घेत असतो तो काळजीपूर्वक घेतला पाहिजे आणि प्रत्येक फळ न फळ बाजारापर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण की जितके मोठ्या प्रमाणात आपण फळं बाजारामध्ये पाठवणार आहोत तितका आपला अधिकचा नफा असणार आहे. कारण की जर फळांचं नुकसान होत राहिलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा तोटा होतो आणि निघणारं उत्पन्नसुद्धा कमी होत असतं. त्याच्याकरता शेतकऱ्यांनी हार्वेस्टिंग करत असताना लेबरकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि प्रत्येक फळ कसं तुटेल आणि ते बाजारपेठेमध्ये कसं पोहोचेल याकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं.